नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर बृहमुंबई महानगरपालिकेमध्ये किंवा BMCमध्ये जवळपास लिपिक पदाच्या 1846 जागांसाठी जाहिरात वगैरे निघालेली आहे. आजपासून वगैरे अर्ज सुरू झालेले आहेत. तर त्या लिपिक पदासाठी आवश्यक असे प्रश्न म्हणा किंवा प्रिव्हियस इयरचा पेपर म्हणा, त्याला अनुसरून या ठिकाणी आपण आपल्या चॅनलवर अतिशय मोफतपणे तुमची तयारी करून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अवश्य शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याकडे तुमच्यासाठी टेस्ट आहेत फक्त आणि फक्त या बृहमुंबई महानगरपालिकेसाठी किंवा मनपा भरतीमध्ये लिपिक या पदासाठी आपल्याकडे 10 टेस्ट आहेत. तर ज्यांना ज्यांना जॉईन करायचं आहे जॉईन करून घ्या. तर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन म्हणा किंवा त्या टाईपचे प्रश्न म्हणा आपण आज पाहणार आहोत. जवळपास कमी आहेत, फक्त प्रश्नपत्रिका कशा टाईपची असणार आहे याचं एक डेमो आहे आपल्या, तर त्याचे प्रश्न आहेत. अवश्य हेच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पाहायला मिळतील. बाय करून घ्या, खाली नंबर आहे. पहा, केंद्रीय निवडणूक आयुक्त याची नियुक्ती करण्याचे आदेश किंवा अधिकार कोणाला असतात? तर हे राष्ट्रपती करतो, कोणाच्या सल्ल्यानुसार? पंतप्रधानाच्या. त्यानंतर मनुष्य शब्दाचे भाववाचक नाम कोणतं आहे? तर मनुष्यत्व त्याचं भाववाचक नाव येतं किंवा आहे असं आपणास म्हणता येतं. त्यानंतर पुढे पहा, मी निबंध लिहित असे या वाक्यातील काळ ओळखा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर मी निबंध लिहित असे या वाक्यातील काळ तुम्हाला सांगायचा आहे. तुमच्यासाठी मी प्रश्न प्रत्येक सिरीजमध्ये सोडत जाईन. तर रातांधळेपणा नावाचा हा जो आजार आहे तो जीवनसत्व ओच्या अभावामुळे किंवा कमतरतेमुळे होत असतो. आणि लक्षात असू द्या, अशाच टाईपचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे जेवढा जास्त सराव होईल तेवढं तुमच्यासाठी छान असणार आहे. त्यानंतर राज्य परिवहन महामंडळ बस प्रवासात महिलांना तिकीट दरात किती टक्के सवलत आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? तर त्यांना 50% सवलत देण्यात आलेली आहे किंवा अर्ध तिकीट आहे. त्यानंतर IPL 2024मध्ये कोणी जिंकली? नॉर्मल प्रश्न आहे. कोलकाता नाईट रायडर्स यांनी जिंकलेला आहे. त्यानंतर इंग्रजीचा आहे, select the most appropriate option to fill in the blank. तर the origin of ice cream dates back, त्यानंतर dash nearly half a century. तर at nearly half a century हे म्हणजे प्रिपोजिशनच्या टाईपचं आहे, प्रिपोजिशन टाईपचं क्वेश्चन आहे. अशा सर्व प्रश्नांची तुम्ही तयारी करून जा, कारण का खूप खूप महत्त्वाचे प्रश्न तुम्हाला असतात. त्यानंतर रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? हा प्रश्न थोडाफार कन्फ्युजिंग आहे.
त्यानंतर पुढे पहा, महात्मा ज्योतिबाराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? तर सत्यशोधक समाजाची. त्यानंतर हा गणिताचा प्रश्न आहे. बाकी आपण जशी सिरीज चालू होईल तसं आपण सोडून घेऊया गणित वगैरे. रामेश्वर या शब्दाची संधी वगैरे काय होऊन जाईल? तर रामेश्वर हे होऊन जाईल. तर लक्षात असू द्या, हा एक फक्त डेमो प्रश्नपत्रिका आहे. तुम्हाला अशाच टाईपचे प्रश्न किंवा तयारी आपल्या चॅनलवर करून घेत असतो आपण. अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि डाऊट असतील अवश्य कमेंट करा. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. कोणत्या प्रश्नाबाबत समस्या असेल अवश्य कमेंट करा, मी ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. तर पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.